व्यसनमुक्ती जागर अभियानांतर्गत Dhule शहरातील हिरे शासकीय महाविद्यालयात नववर्षाचं स्वागत तथा अंमली पदार्थांची होळी करण्यात आली. आजच्या विज्ञान युगात तरुण पिढी व्यसनाधीन होत मृत्यूस भाग पडित आहे. दुर्दैवाने तरुण पिढी मोबाईल आणि व्यसन या दोन्ही गोष्टींना आहारी जाऊन आपलं आयुष्य बर्बाद करत आहे. या पार्श्वभूमीवर सध्याची तरुण पिढी या व्यसनापासून परावृत्त व्हावी यासाठी व्यसनमुक्ती जागर अभियानांतर्गत आज मोलाचा संदेश देत अंमली पदार्थांची होळी करण्यात आली. अधिष्ठाता यांच्या हस्ते नववर्षाची ज्योत पेटवून नववर्षाचं स्वागत करण्यात आलं व महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त विलासराव कर्डक यांच्या हस्ते अंमली पदार्थांची होळी करण्यात आली. याप्रसंगी Doctor Suryavanshi, Doctor More, Doctor Pawar, Vasantrao Patil, Sharad Awhare, Doctor Shaikh madam, Dilip Jadhav व महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते.
हस्ते ते प्रज्वलन करून आणि आमच्या हस्ते या ठिकाणी व्यसनांची होळी करण्यात आली. आजची युवा पिढी विज्ञान आणि तंत्रज्ञान युगामध्ये, आजच्या परिस्थितीमध्ये आजची जी पिढी आहे, दिवसेंदिवस व्यसनांचं प्रमाण वाढत आहे आणि युवक हा राष्ट्राचा कणा आहे आणि हा राष्ट्राचा कणा व्यसनमुक्त व्हावा या उद्देशानं या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आपले अधीक्षक साहेब डॉक्टर सूर्यवंशी साहेब यांच्या हस्ते आणि या ठिकाणी ती प्रयोग करण्यात आलं. त्यानंतर माझ्या हस्ते होळी करण्यात आलेली. मित्र हो, नव्या वर्षाचं स्वागत करत असताना प्रत्येक युवकांनी एक संकल्प केला पाहिजे, खाणार नाही गुटखा, पिणार नाही बिअर, हॅपी न्यू इयर. आणि ही नवी पिढी व्यसनाच्या अधीन जाते, राष्ट्राचा कणा याला अत्यंत धोका निर्माण झालेला आहे. या उद्देशानं एक सिम्बॉलिक या ठिकाणी व्यसनांची, गुटख्याच्या पुड्यांची, ज्यामुळे कॅन्सर होतो, माणसं कॅन्सर झाल्यानंतर त्याचे दुष्परिणाम किती असतात हे डॉक्टर साहेबांनी सांगितलेलेच आहे. अशा परिस्थितीमध्ये व्यसनमुक्त ही एक वेळेची नव्हे तर काळाची एक नितांत गरज आहे आणि राष्ट्राची पिढी वाचण्याकरता एकच मार्ग, तर आजचा या देशातला युवक हा व्यसनमुक्त झाला पाहिजे. एवढी शुभेच्छा. या सिम्बॉलिक कार्यक्रमाचं आयोजन केल्यानंतर मी या कार्यक्रमाला सुरुवात.